जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जगाला शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे जैन धर्म संस्थापक भगवान महावीर यांची जयंती आज जामनेर शहरात भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. जामनेर शहरातील सकल जैन समाज बांधवांनी भगवान महावीर यांच्या तैलचित्राची शोभायात्रा सुद्धा या प्रसंगी शहरातून काढली. भगवान महावीर जयंतीमध्ये सर्वधर्मीय जैन बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन या प्रसंगी महावीरांना अभिवादन केले.
का कार्यक्रम ऐसा है कि यहाँ से सुपारी बाग से गांव में घूम के मंगल कार्यालय में आएंगे, ओसवाल मंगल कार्यालय, और वहाँ फिर प्रकाश जी सुराणा बोदवड वाले मुख्य प्रमुख वक्ता करके आएंगे और वहाँ वक्ता का भाषण होने के बाद महावीर जयंती, महावीर जी के ऊपर उनका भाषण होता है.
तीर्थंकर भगवान महावीर होऊन गेले. भगवान आदिनाथापासून जैन धर्माची सुरुवात झाली होती, पण कालमापनाप्रमाणे आम्हाला सगळ्यात जवळचे तीर्थंकर, शेवटचे तीर्थंकर, चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर होते. श्रमण भगवान क्षमाचे महामेरू, ज्यांच्यात आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक आत्मिक उत्थानासाठी ज्यांनी त्या काळी मार्गदर्शन केलं आणि आम्हाला एक नियमावली घालून दिली, ज्याच्या अनुसार आम्ही आमचं जीवन पद्धती जगत असतो. आणि महावीर जयंती त्यांचा अशा भगवान महावीरांचा आज जन्मदिवस, यानिमित्त दरवर्षीप्रमाणे श्री जैन ओसवाल श्री संघ जामनेर यांच्यातर्फे सकल जैन समाजाची आम्ही प्रभात फेरी काढत असतो. प्रभात फेरी काढून प्रमुख वक्ते येतात, प्रमुख वक्ते आम्हाला संबोधित करतात आणि त्याच्यानंतर सकल जैन समाज म्हणजे त्याच्यात श्वेतांबर, दिगंबर, स्थानकवासी, मंदिरवाले सगळे संप्रदाय जैनांचे आहेत, ते सामील होतात आणि सानंद त्यांच्यावर गौतम प्रसादीचा आनंद घेतात. याच दिवशी दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिरे आयोजन करत असतो. जैन धर्मातले सगळे नवयुवक लोकांच्या जीवनासाठी रक्तदानाला महत्त्व ओळखून दरवर्षी आम्ही इथून रक्तदानाचं शिबिर आयोजन करीत असतो. संध्याकाळी ज्या आमच्या बहिणी आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्यातर्फे जैन धर्मानुसार जैन धर्मावरचेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अशा रीतीनं आम्ही आमची महावीर जयंती मनवतो. या दिवशी जैनियांचे सगळे प्रतिष्ठान बंद असतात आणि ते सगळे जैन धर्माचे सकल लहान मोठे सदस्य धर्माचरणामध्ये व्यस्त असतात.
हाँ सर, हाँ वहाँ पर है मैं। अब दो मिनट में फोन लगाता मैं।
आज महावीर जयंती. आज महावीर जयंतीनिमित्त संपूर्ण जैन धर्माच्या लोकांनी ही रॅली काढण्यात आलेली आहे. ही रॅली संपूर्ण गावभर फिरून शेवटी मंगल कार्यालयात येऊन एक मोठा कार्यक्रम तेथे संपन्न करण्यात आलेला आहे. आपण आहे कॅमेरामॅन एजाज खानसह मी Anuradha Jogi, J B N Maharashtra news, Jamner.
Jamner सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असलेल्या जामनेर ते पाळधी रस्त्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. पाळधी गावाच्या अलीकडे सध्या रस्त्याचे काम सुरू असून संबंधित ठेकेदार हा निकृष्ट दर्जाची खडी वापरून थातुरमातुर पद्धतीने हा रस्ता तयार करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित अभियंता यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केले असून या रस्त्याचे काम हे टिकाऊ तसेच नियमानुसार व्हावे अशी मागणी परिसरातून होत आहे.
पहूर पळादी रस्त्याच्या दरम्यान जळीत झाडामुळे दोन जण मृत्युमुखी पडल्याची घटना दोन दिवसांपूर्वीच घडली होती. दोन जणांचा जीव गेल्यावर सुद्धा हे धोकेदायक झाड आज सुद्धा आगीत धगधगते आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कडेला असलेल्या जीर्ण झाडांना त्वरित काढून संभाव्य होणारे अपघात टाळावे अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.